बहिणीचा फोन आलता, ये म्हणून शिना उद्याच्याला. म्हणलं जावा उद्या. तवर तोंडाचा पटा निसता त्या गिरणीत दळण टाकल्यावर कसं चालू होतं तसं चालू झालाय पटा.
अगं बस की, चल चल चल, तुला बहिणीत घालून येतो.
हा, नुसतं चालू केलंय.
बरं झालं पनवती गेली माझी.
ह्यांचे काम राहायच नाही मी मोहरा गेल्यावर.
अगं बरं झालं पनवती गेली, चल बस तुला सोडून येतो.
हा, पनवती गेली काय?
हा, परत माझ्या दारला माघारी येऊ नको.
मला सोडूनच म्हणजे काय माहितीये, सोडायचंच आहे, नकोच आहे, कायमचं सोडून जायचं आहे माणसाला.
निघा हो.
हा, निघावं.
बहीण बी दाजीला आण नको, तू इकली.
दाजी किती गुणाचा आहे, किती गुण चांगला आहे माहित आहे की दाजीच अंगात तिला काय.
हा, अगं माणसं ओळखायला बी पारख लागती, नजर लागती.
होय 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 होय, बरोबर आहे की.
सोनं जसं ज्वारी ओळखतो तसं माणसाला माणूस ओळखायला पारख लागती. कोणी बी कुठली माणसं ओळखू येत नसते ती.
नसते ती काय सगळी तुमच्यासारखीच नसते ती.
हा, तुझी बहीण तुझ्यासारखी साधी भोळी तुझीच कडे वाढणार.
होय होय, तुमची कशी वाढल ती?
हा,
आ,
तुला तुझ्या बहिणीने बोलवलंय तसं तुझ्या मेवण्यानं मला बोलवलंय, येताना घेऊन या म्हणले तर दोघं सेलिब्रेट करू.
तुमची तुम्ही जाऊ शकताय, पण तिथे गेल्यावर कोण विचारायचं सुद्धा नाही तुम्हाला. काय हा, नात करू नको.
मला नाद करू नको.
बघू घे, जावा तुम्ही. मी
अगं जाताना मी घेऊनच जाणार, चला पाहुणं म्हणणार.
हा
आता नदीला कधी तर पाणी आलंय मस्त बाकी.
जाताना घेऊन जा. तर मित्रांनो, मी उद्याच्याला जाणार आहे माझ्या बहिणीकडे. ह्या माणसासंग तर काय मी जाणार नाही, माझी मी जाणार आहे. कसं पोरला फोन करणार आहे ये म्हणून शिना बहिणीच्या, मग ती येतं स्टँडवर, तिथनं जाणार आहे मी. कसं आहे माहित आहे का
कोण स्टँडवर येतंय, कोण तुला नाही येतंय बघतो त्याकडे मी.
तुम्हाला? काय तुम्ही विचारणार कोण मला?
अगं तुला कोण दिसत नाही येतंय ते बघतोच त्याच्याकडे मी.
हा न तुम्ही विचारणार कोण मला?
तुला कोण विचारतंय?
मग काय मी कुठं का जायना, काय करायचं तुम्हाला?
जा की, तुला कोण विचारतंय?
काय करायचं आहे?
तुला नाही येणाऱ्याकडे मी बघतो म्हणलंय.
कशा पाय, कारण काय?
हा, ते ज्या ते वेळ सांगणार, आता सांगणार नाही.
आता सांगणार नाही, आता सांगायचं ना, परत कशाला सांगायचंय?
ए तुझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला काय मी बांधील नाही.
आ मग कशाला मग म्हणताय चालली सण, फोन तुलाच कसा आला, मला आला नाही, तुझी हाय ती तुला फोन करते ती, कशाला म्हणायचं मग? पोटात दुखायला लागलं काय?
बिंदास्त हाल माझ्या घरनं तू, तुझ्या आई ती फोन करते तिचा.
हा, अहो तुम्ही काय गैरसमज करून घेतलाय काय? कायमची नाही चालली
जा काय एमचीच काय गटोळ नाही. कोणी तुला इथं यायला माघारी माझ्या घरला ये म्हणून चिट्ट्या पिट्ट्या पाठवल्या नाही त्या. निघ, कुठं जाय तिकडं जा.
मी
2 दिवस डोक्याचा खुराक तर निघाल, टेन्शन गेलं, सुखानं करून खाई.
तुमच्या. होय, कोण तुम्ही? वय, आणि तुम्हाला मी सुखानं करून खाऊ देईन का?
हा, तू गेल्यावर मी मटण फिटन आणून मस्त बाकी सुक्क करून खाईन.
तुम्ही जर मला सुखानं जगू देना, ही माणूस मला जर सुखानं जगू देना, तर मी या माणसाला जगू देईन का सुखानं? आ
लोकांना जगू द्यायची तू असले भ्रमातच जाऊ नको.
मी वय बर, कळतंय वेळ आल्यावर.
हा, तू माझा नाद करू नको.
कुणी केलाय तुमचा नाद?
हा.
कुणी केलाय?
उठलंही सुटलं धरती डबडन, भावानं बहिणीनं फोन केला आणि मला बोलवलंय आणि बोका उठला आणि काय झालं आणि हे झालं आणि ती झालं.
उठलायच घेऊन तुमचा भोका उठलायच.
हा? जा की तुझ्या बहिणीने तुला बोलवलंय म्हणल्यावर आम्हाला कशाला चिठ्ठ्या पाठवते तू?
मग कशाला पोटात दुखू द्यायचं, कशाला खोदू खोदून विचारायचं पोरांपशी, पोरासनी म्हणायचं कुणाचा फोन आलता?
हा, काय नाही पोरांना विचारलं, जाऊ दे म्हणलंय सरळ बहिणी चेक.
आ
पोरांना म्हणलं ती गेली आणून मटण आपले आपण सुख बनवून चापट
मटण खाते ती मटण, ये माणूस मटण बोलण्यात काय काय म्हणते नाही तसं
नाद करू नको. दुपारा शिरा मस्तपैकी करून आपण खाल्ला नाही दादू. हा, तुझी वाट बघत बसाय आम्ही रिकामं नाही, तू करून देशील तेव्हाच आम्ही पोट भरल म्हणून.
खाल्लाय. होय, कोण द्यायला लागलं तुम्हाला करून?
हा, आमचा आमचा हात आहे तर आमच्या आम्हाला काय करू वाटेल ते करीन आणि खाईल.
कोण द्यायला लागलं तुम्हाला करून? खायचं ना तुमची तुम्ही खावा, तुमची तुम्ही खावा.
हा,
काय मला तसलं सांगायचं नाही. तुम्हाला कोण स्वयंपाक करून घालाय पण रिकामं नाही. कुणाला जोर आलाय करून घाला आणि परत पडझडती करून घ्या.
आम्ही नाही तुला सांगितलं आम्हाला करून दे म्हणून. हं?
कोणी सांगितली या? आ त्यापेक्षा नाही बोललेलं, नाही करून दिलेलं अंगी नाही लागायचं. अहो कपडे हातात अजून का कपडे हातानं धुना, मला काय करायचंय? होय आहे ते तर धुवा धुवा कुशाल बिन हिच्यात धुवा, काय सुद्धा अडचण नाही.
माझी आहे ती, माझी मी बघेन. हा,
जेवलेली ताट पण धुवा, सगळं तुमची तुम्ही करा,
तुला दिली ती काय तू तू म्हणून
बिन हिच्यात करा, काय सुद्धा माझी अडचण नाही तुम्हाला. गुरासनी उठल्या तय किती दिवसात न उठून शिना कट, उसा आणून शिना कट केलं, टाकलं आणि म्हण माझे माझे काम कराय मी खंबीर आहे.
माझी आहे ती म्हणल्यावर मी त्यांना खाय टाकीन, बांधीन, पाणी पाजीन, पेन टाकीन. मी कुणाच्या जीवावर असं राहत नाहीच म्हणून.
पोराशीनला मी म्हणलं ना माझ्या जीवावर म्हणून राहताय.
माझी माझी गुरं आहे ती कट केलं, खाय टाकलं, कटर झाकला, गुरं दावणीला बांधली, पेंड आता थोड्या वेळाने टाकून दारा काढून निघालो डेअरीत.
एकटं धारा काढा, दूध वाडा, लकी लाभ तुमची गुरं तुम्हाला.
हा, माझी मर्जी, माझी मी बघीन त्याचं काय करायचं.
काय करायचं कसं करायचं माझे मी ठरवते की आता इथनं पुढं. कोण येतंय, कोण बोलतंय, कोण सांगतंय ते पण कळतंय मला.
हा, ठरव जा.
होय
स्वतःचा भाव आला, भावानं स्वतःची चुकी काढली म्हणून एक शब्द बोलला नाही.
आवा ती मर्जीनं ग बसलंय, ती लिकरू मर्जीनं मर्जीनं ग बसून शिना गेलं.
कशाचं मर्जीनं ग बस, त्याला खरं खोटं कळलं,
खरं खोटं कळलं, ती ग बसलं म्हणून ग चिप गेलं म्हणून शिना तसलं म्हणू नका तुम्ही.
ग बसलं नाही. तुझा भाव तुला जाताना काय म्हणला का?
काय म्हणला का म्हणजे तुम्हाला माहित आहे का ती काय म्हणला मला?
म्हणला का? काय म्हणला?
काय सांगायची गरज आहे माझी तुम्हाला?
हा, मला जाताना म्हणून गेलाय सगळे आकाची चुकी आहे दाजी पण सांभाळून घ्या, पप्पाला घेऊन येतो 4 दिवसानं.
काय सांगायची गरज आहे? काय सगळ्या अंगच्या ढाकायच्या ह्या, ह्या अंगच्या ढाकायच्या सगळ्या.
अंग ना तुझा बाप ज्या दिवशी येईल त्या दिवशी तर कळेल की तुला, तीच घेऊन येईल,
हा तुमच्या अंगच्या ढाकायच्या काय सगळ्या, कळलं काय?
ती घेऊन येईल. मला टाका हाणाची काय गरज आहे?
हा जाताना मला म्हणला काय शांत राहतो, एवढं मला ती बोलून गेलाय काय.
बरोबरच आहे. बरोबर आहे, जे जी चुकी आहे त्याला शांत राहा म्हणणार ना.
ती रडलंय लेकरू माझ्यापाशी.
कशाला रडलंय?
काय तर त्याच्या जीवाला वाईट वाटलं असेल ना.
काय काय नाही बहीण काय लेवलची आहे त्यानं चांगली ओळखली.
हा. आणि तुम्ही लय चांगल्या लेवलचा आहे व.
एक नंबर.
आ तुमची लय लेवल चांगली आहे.
आपला नाद करायचा नाही.
संगत गुण करताय, नाही तसल्याशी पिऊन येताय, तमाशा करताय.
कसं काय असं एक नंबरची.
तुमची लय लेवल चांगली आहे. एक नंबरची.
पण तुझी लय रॉंग आहे.
दुसऱ्याच्या लेवल काढाय जाऊ नका काय.
तुझी लय रॉंग आहे.
माझे काय, मी अजून मी कसं आहे माहिती आहे का, सण करते म्हणून सुद्धा लय बोलू नका तुम्ही.
हा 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 बाद झालं.
काय
जा ती डबडी घेऊन बघ जा तुझं तुझं. ती कोंबड्या कुठं आहे त्या कुठं पिली गेली बघ जा.
ती माझं माझं आहे, ती माझी मी बघीन. तुम्ही सांगणार कोण मला?
हा. यंदा उठलं की येतंय डबडे.
आ
माझ्या बहिणीने मला फोन केला आणि बोलवलं.
हो, बोललंच की मग, आणि जाणारच आहे.
हा जा.
अन कोण अडवतंय तीच बघायचं आहे मला.
कोण तुला अडवाय रिकाम नाही.
आणि माझ्या मागं तर तिकडं आला फिला.
कोण येत नाही.
हा.
एकली चालत जा, नाहीतर उड्या आणत जा.
मला बोलवलं नाही, तिलाच कसं बोलवलं? कशा
ए आम्हाला त्यांच्या दारात जायचंच नाही.
नाही.
हा.
हा.
बोलवा म्हणून मी काय त्यांना चिठ्ठ्या पाठवल्या नाही ते.
होय. माणसं
तुझी बहीण आहे ना, तुझा मेवना आहे, तू बी जा.
माणसं तोडी माणूस आहे तुम्ही हो, माणसं जोडी नाही.
काय नाही, मला कुणाची गरज नाही, तुझी बी नाही त्यांची बी नाही.
हम्म. कुणाची गरज नाही, फक्त एका दोन माणसांची गरज आहे तेवढी.
एकला जीव सदाशिव, हातानं करून खाईल.
एकटा जीव आहे का ही? दुसऱ्याला मारून ठेवत ही माणूस. मी ज्यावेळेस ही घर सोडून निघून जाईल का नाही, तेव्हा ह्या माणसाच्या पोटात दुखायचं कमी होईल, नीट राहील, सगळं काम करल. ही कधी जाते तेवढं वाट बघते ताई. काय पण ती कसं असतंय, माणसाच्या सहनशक्ती असती, ती सहनशक्ती संपली की मग माणूस शेवटचं काय ना काय निर्णय घेतच असतो. तसं मला पण घ्यावं लागणार आहे. रोज उठून कोण रिकाम आहे तुमच्या असल्या फालतू गोष्टी ऐकायला, नाही ती बोलायला ऐकून घ्यायला कोण रिकाम आहे? होय.
अरे काम कोण नाही तर कशाला तू आला मोहर ती जा निघून बिनधास्त.
खरं बोलल्यावर कसं असतं, गप बसतं माणूस. मी होय जाणारच आहे हो निघून.
हं?
वैतागली मी पण, वैतागली, नको वाटायला लागले मला. तुमच्या कामाचा वैताग नाही, पण तुम्ही जी रोज बोलताय ना त्याचा वैताग आलाय मला. खाल्ले पिलेलं सुद्धा काढतेत, आणून टाकलेलं सुद्धा काढतेत. मग ह्या माणसापाशी कुठल्या तोंडानं राहायचं सांगा.